नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. आशा कार्यकर्ताताई यांनासुद्धा माझा नमस्कार. तर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी अपडेट आलेली आहे. खूप मोठा शासन निर्णय आलेला आहे. मानधन व प्रोत्साहन भत्ता आता त्यांना लवकरच मिळणार आहे आणि त्यासाठीचा नवीन निर्णय आता आलेला आहे. तर शासन निर्णय आलेला आहे, नवीन GR आलेला आहे. तर या GRमध्ये काय लिहिलेलं आहे आणि किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे, सर्व माहिती आपण जाणून घेऊया. GR कोणत्या तारखेचा आहे हे दिनांकसुद्धा मी तुम्हाला दाखवून देणार आहे. त्याचबरोबर जे अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी जे प्रोत्साहन भत्ता आणि जे मानधन आहे, हे मानधन किती मिळालं, मानधन वाढून भेटलं का, याबद्दलसुद्धा आपण या गोष्टीचा या व्हिडिओमध्ये विचार करूया. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपला आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई, आता तुमच्यासाठी नवीन एक खुशखबरीसुद्धा आलेली आहे की कालच एक GR आलेला आहे शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा एक GR आलेला आहे. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आता लवकरच अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या दोन्ही पदांची भरती निघणार आहे. त्याबद्दलचा GR त्यांनी काढलेला आहे. माझ्या चॅनलवर त्याबद्दलचे व्हिडिओ आहेत ऑलरेडी 2-3, तर तुम्ही ते बघितले नसतील तर जाऊन आपल्या Technical Marathaji या चॅनलवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आणि त्यामध्ये तुमचे गुणांकन, तुम्हाला किती गुण मिळतील, जसं की विधवा व अनाथ जे महिला असतील त्यांना किती गुण मिळतील, 10 गुणच्या आसपास त्यांना मिळत आहे. तसंच अलग अलग प्रकारचे जे गुण आहेत ते, जसं की अनुसूचित जाती, अनुसूचित जनजातीमधील काही महिला किंवा मुली असतील तर मग त्यांना 5 गुण मिळत आहेत. त्याचबरोबर कोणी अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल किंवा मिनी अंगणवाडी सेविकाताई असतील आणि त्यांना 2 वर्षाचा जो अंगणवाडीचा अनुभव असेल तर मग त्यांना 5 जे गुण असतात ते मिळत आहेत. तर याबद्दलची संपूर्ण माहिती त्या GRमध्ये मी सांगितलेली आहे. परंतु आपण आता आज जे मानधन व प्रोत्साहन भत्त्याबद्दल जो GR आलेला आहे त्याबद्दल बघूया. चला तर तो GR बघूनच घेऊया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे जो GR आहे नवीन आलेला. तर त्यामध्ये काय लिहिलं आहे ते बघून घ्या आधी. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत तुम्ही बघू शकता. यांनी स्पष्ट हेडिंगमध्ये सांगितलेलं आहे की अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्यासाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा. तर तुम्ही खाली इथं जे तारीख आहे, दिनांक आहे ते बघू शकता. तर दिनांक आहे 31 जानेवारी 2025, म्हणजे आजचाच हा शासन निर्णय आलेला आहे.
तर आता संदर्भ दिलेले आहेत त्यांनी, या संदर्भाला हे जे संदर्भ दिलेले आहेत या संदर्भांना अनुसरूनच हा GR काढलेला आहे आणि त्यामध्ये मानधन किती मिळणार याबद्दलची संपूर्ण माहिती मिळणार आहे तुम्हाला. चला तर आता तो शासन निर्णय काय आहे तो आपण वाचून घेऊया. तर बघा, शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीमध्ये निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 2. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे जानेवारी 2025 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदींमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये 239.8 कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांचे जानेवारी 2025चे जे वेतन आहे, म्हणजे या महिन्याचे जानेवारी महिन्याचे जे वेतन आहे ते त्यांना आता मिळणार आहे. त्याबद्दलचा हा शासन निर्णय आहे आणि त्यांना एकूण रक्कम 239.8 कोटी रुपये 239 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. पुढे बघूया काय लिहिलं आहे त्यांनी GRमध्ये. तर इथं बघा लेखाशीर्षमध्ये काय लिहिलेलं आहे यांनी, पोषण आहार, पोषक अन्न व पेय यांचे वितरण, विशेष पोषण आहार कार्यक्रम, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, सर्वसाधारण खर्च, केंद्र हिस्सा 60% व मजुरी, असा यांचा जो उपशिष्ट आहे ते लेखाशीर्ष आहे त्यामध्ये लिहिलं आहे त्यांनी. आणि त्याचबरोबर विद्यमान तरतूद 2024-25ची किती आहे ते बघू शकता तुम्ही. 4,09,395.50 लाख कोटी रुपये इतकी रक्कम इथं मंजूर झालेली आहे. यापूर्वी वितरित निधी 4 कोटी 1,00,292 एवढी रक्कम वितरित करण्यात आली होती या अगोदर. नंतर या आदेशान्वये जी रक्कम आहे ते किती आहे तर तुम्ही बघू शकता, 4166 कोटी रुपये. तर तुम्ही यामध्ये बघू शकता. त्याचनंतर एकात्मिक बाल विकास सेवा योजना राज्य हिस्सा 40%, तर विद्यमान तरतूद आहे 3930 रुपये. त्याचबरोबर यापूर्वी वितरित निधी तुम्ही बघू शकता 2 कोटी 474 लक्ष एवढी रक्कम वितरित करण्यात आली आहे. त्याचबरोबर या आदेशान्वये वितरित रक्कम आहे 2777. तर इथं तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे त्यांचा निधी जो आहे तो त्यांनी रकान्यांमध्ये दाखवलेला आहे. त्याप्रमाणे निधी तो तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर बघा, एकूण निधी किती वितरित करण्यात आला तुम्ही बघू शकता इथं. आजचा जो निधी आहे तो किती आहे तुम्ही बघू शकता, 2003 लाख 908 रुपयाचा निधी इथं उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचे जानेवारी 2025 या महिन्याचे जे वेतन आणि त्याचबरोबर जो प्रोत्साहन भत्ता आहे तो रिलीज करण्यात आलेला आहे. त्याला मंजुरी मिळालेली आहे. त्याबद्दलचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. हा पूर्ण GR नवीन आहे. 31 जानेवारी 2025चा GR आलेला आहे हा. आणि याबद्दल मी तुम्हाला सांगितलंसुद्धा व्हिडिओमध्ये, तुम्हाला दिनांकसुद्धा दाखवून दिलेली आहे. तर ताईंनो, कुठल्याही फेक न्यूजला बळी पडू नका आणि आपल्या Technical Marathaji या चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन अपडेटेड व्हिडिओ जो असतात, नवनवीन माहिती, तुमच्याबद्दलची जे बातम्या किंवा न्यूज असते, तुमच्याबद्दलचे जे शासन निर्णय असतात किंवा मग आणखीन कुठलीही माहिती असते, ते आपण ट्रस्ट करू शकतो आपल्या चॅनलवर आणि विश्वासाने आपल्या चॅनलवरची माहिती तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.